देवगड आचरा मार्गावरील दहीबांव नारिंग्रे पुलाचे काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झालाय. त्यामुळे देवगडवरून नारिंग्रे येथे जाण्यासाठी वाहन चालकांना 4 किलोमीटरचा वळसा घालून जावे लागणार आहे. यंदा पावसाळ्यापूर्वी येथील पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र हे काम अपूर्ण स्थितीत राहिले असून गेले 4 महिने येथील जुना पूल तोडून नवीन पूल उभारणी केली जात होती. त्यासाठी अन्नपूर्णा नदी पात्रातून रस्ता काढण्यात आला होता. गेले 4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता पाण्याखाली गेलाय. तर दहीबांव नारिंग्रे पूल अपूर्ण असल्याने येथील वाहतुकीचा मार्ग बंद झाला आहे. अचानक झालेल्या पावसाने ठेकेदाराचे मोठे नुकसान झाले असून पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू होते. आता अंतिम टप्प्यात काम चालू आहे. पुलाचे बांधकाम सुस्थितीत असून येथे असलेला पर्यायी मार्ग पाण्यात वाहून गेल्याने दोन्ही गावाचा संपर्क तुटलाय. सदर काम लवकर व्हावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
गेल्या 4 महिन्यात या अन्नपूर्णा नदीचं पुलाचं काम चालू आहे. काम अगदी सुरळीत आणि व्यवस्थित काम चालू होतं, पण असं अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. थोडं अपूर्ण राहिल्यामुळे कामास विलंब होत आहे. सध्या कसं आहे की या रस्त्यामुळे मालवण कणकवलीला रस्ता जातो आणि पर्यायी मार्ग काढला होता आणि पर्यायी मार्ग सुद्धा अति पावसामुळे, अवकाळी पावसामुळे पर्यायी मार्ग सुद्धा बंद झाला आणि जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना पण खूप अवस्था बेकार झाली आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं पण पुढे त्रासदायक होणार आहे. जाण्या येण्यासाठी वाहतूक बंद आहे. तरी शासनाने याचा विचार करून लवकरात लवकर याची कामाची पुढील पूर्तता करावी असं ग्रामस्थांच्या वतीने माझं म्हणणं आहे.
Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.